नमस्कार, मी स्नेहल, हिंदवी न्यूज मध्ये तुमचे स्वागत आहे. आत्ता आपण आहोत आळेफाटा पोलीस स्टेशन येथे. आळेफाटा म्हणजे चार महामार्गांना जोडणारा एक महत्वाचं ठिकाण आहे. या ठिकाणी भरपूरच गुन्हे होतात, काही घटना देखील घडतात, परंतु त्या घटनांचा उलगडा देखील होतो. आणि ह्या उलगडा करण्याचं जे एक मागचं कारण आहे त्याचं एक अ, म्हणजे आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये जे काही कर्मचारी आहेत, जे काही अधिकारी आहेत, ते त्याचं उत्तम देखील काम करतात. आणि याचंच एक उत्तम असं उदाहरण म्हणजे अधिकारी सतीश होंडकर साहेब. आज आपण साहेबांशी बोलून त्यांचा काही अनुभव आहे तो अनुभव देखील अ, आपल्या या चर्चेच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार सर, हिंदवी न्यूज मध्ये तुमचे स्वागत आहे.
नमस्ते.
सर, काय सांगाल, आज म्हणजे आळेफाटा येथे खूप काही घटना घडतात, त्याचा तुम्ही उलगडा देखील केलेला आहे. काही ज्या अबोल घटना आहेत त्यांचा तुम्ही बोलकं केलंय त्यांना, परंतु एखादी कोणती अशी घटना आहे की जी त्या घटनेचा तुम्ही उलगडा करून त्या घटनेला न्याय देऊन तुमच्या मनाला देखील समाधान भेटलंय आणि आपल्या न्यायदेवतेला देखील न्याय भेटलाय असं तुम्हाला वाटतंय?
याच्यामध्ये <clears throat> एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मी आळेफाटा पोलीस स्टेशनचा चार्ज घेतला आणि लक्षात आलं की या ठिकाणी बऱ्यापैकी गुन्हे घडत असतात आणि आळेफाटा हे जे आहे हे नगर कल्याण आणि नाशिक पुणे हायवेवर असल्यामुळे गुन्हेगारांना इझिली ॲसेस मिळतो, इझिली ते रस्त्याने येऊ शकतात, गुन्हा करून लगेच जाऊ शकतात. त्याच्यामुळे गुन्हा करताना, चेन स्नॅचिंग करताना किंवा काही चोरी करताना त्यांना इझिली हा भाग हा सोपा असतो, गुन्हा करायचा आणि इझिली पळून जायचा. त्या अनुषंगाने माझ्या हद्दीमध्ये मी मार्चमध्ये असे दोन गुन्हे घडले, एक बेल्यामध्ये घडला आणि एक पिंपळवंडीमध्ये, जेणेकरून गुन्ह्याचं स्वरूप असं होतं की जे वयाने जे जास्त आहे, वयस्कर लोक आहेत, त्यांच्या घरात जायचं, त्यांच्याशी गोड बोलायचं आणि त्यांना सांगायचं की मला तुमच्या घरच्यांनी पाठवलं आहे आणि ते डॉक्युमेंट मला घ्यायचं आहे. आणि अशा बेल्ल्याची एक आजी होत्या आणि पिंपळवंडीचे एक आजोबा होते, असं त्यांना गोड बोलले तो मुल माणूस घरात गेला आणि आधार कार्ड आणि इतर कागद घ्यायच्या अनुषंगाने त्याच्यामध्ये त्यांनी घरातलं सोनं घेऊन गेला. सदरच्या अनुषंगाने आमच्याकडे गुन्हा दाखल झाला आणि सदरचे जे वयस्कर आजी होत्या त्यांनी सांगितलं की बाबा ते माझं सोनं जुनं आहे आणि ते फार वाईट वाटलं की बाबा आले आल्याच हा काय प्रकार आहे. आणि त्या अनुषंगाने आमची जी टीम आहे आमची जी टीम आहे आमची <clears throat> ते त्या टीमला सूचना दिल्या की बाबा तुम्ही काय करता येईल. तर आमचे एक डी बीचे माळुंजे म्हणून आहे, अमित माळुंजे, हुशार माणूस आहे. त्याने लगेच सांगितलं की सर ह्या अशा पद्धतीचे गुन्हे करणारे नाशिकमध्ये असा इसम असू शकतो, सर आम्ही जाऊ का? मला फार आनंद वाटला की बाबा डी उकल होते, कुठेतरी आपलं पाऊल पडतंय. आणि आमची टीम रात्रीतून त्या घरी, नाशिकमध्ये लासलगाव आहे तिथे त्याच्या घरी पोचली की ज्याच्यावर पन्नास गुन्हे दाखल आहेत, पन्नास गुन्हे दाखल आहेत, स्थानिक नाशिक पोलिसांना तो सापडत नाहीये. आणि आमची टीम त्या ठिकाणी पोचली रात्री रात्री त्याच्या घरात गेली, घरात नव्हता, आजूबाजूला सर्च केलं तो बागेत झोपलेला होता, तो ताब्यात घेतला. रात्रीतून आरोपी मिळाला आम्हाला, आरोपीला घेऊन आलो. आरोपीने आम्हाला दोन्ही आजोबांचं गेलेलं सोनं, आजीचं सोनं, दोन्ही सोनं आम्हाला काढून दिलं. आणि फार बरं वाटलं की बाबा जे आजींनी सांगितलं होतं की माझं जुनं सोनं होतं मला पाहिजे, आणि आमच्या टीमनी पण मला मला सूचना द्यायच्या अगोदर त्यांनी मला माहिती दिली. ह्या फार आळेफाटा पोलीस स्टेशनात काम करत असताना हा फार महत्त्वाचा मला अनुभव आलेला आहे.
सर, आपण जसं म्हणतो की आपला एक कुटुंबाचा प्रमुख असतो, तो प्रमुखच जर व्यवस्थित असेल तर बाकीचं जे काय आहे ते घर सगळं सुरळीत चालतं. तसंच हे आपलं पोलीस स्टेशन आहे, तिथे तुम्ही प्रमुख आहात आणि तुमच्या ह्या टीम सोबत तुम्ही सगळं म्हणजे सहकार्याने काम करत आहात. तर तुमच्या टीम मधला आणि तुमचा बॉन्ड काय सांगाल सर? कारण की म्हणजे आज असं झालंय सर की तुमची जी काही कामं ऐकून तर तुमच्या कामाला सर सेल्यूटच आहे, परंतु आज म्हणजे सहा ते सात महिने झाले तुम्ही इथे काम ड्युटी तुमची निभावत आहात, परंतु आपण कसं म्हणतो की एक बॉन्ड तयार झाला होता तुमचा, म्हणजे कुठेतरी तयार व्हायला लागला होता आणि तुमची आज बदली होती सर, पण एक जो काही बॉन्ड आहे त्या बॉन्ड बद्दल सर तुम्ही काय सांगाल?
आता कसं असते, बॉन्ड असा अंमलदारांशी व्हायचा म्हटलं तर त्याला असं अचानक कधीच होत नाही. मी ज्यावेळेस फौजदार म्हणून माझं सिलेक्शन झालं, पहिली पोस्टिंग माझी गडचिरोली झाली, त्याच्यानंतर मी पी आयचं पण माझं प्रमोशन झालं, परत माझी बदली गडचिरोली झाली होती. गडचिरोली आणि आपला जिल्हा किंवा इतर जिल्हे पूर्णपणे बदल आहे. त्या ठिकाणी नक्षल्यांशी सामना करत असताना तुमच्याबरोबर तुम्ही एकटा काहीच करू शकत नाही. तुमच्याबरोबर जे जे अंमलदार आहेत, बाकीचे जवान आहेत, या सगळ्यांच्या जीवावर तुमच्या टीमचं तुम्ही इन्चार्ज म्हणून तुम्हाला काम करायचं असतं आणि त्या पद्धतीने तुम्हाला त्या नक्षलवाद्यांशी सामना करायचा असतो. तुम्ही एकटा काही करू शकत नाही.
बरोबर
आणि ती पहिल्यापासून माझ्या डोक्यात मला माहिती आहे की मी एकटा काही करू शकणार नाही. माझी टीम जी आहे त्यांचं बॉन्डिंग जर माझ्याशी चांगलं असेल तरच मी काही करू शकेल किंवा कमीत कमी माझा जीव तरी वाचेल.
बरोबर आहे.
ते जर पळून गेले आणि मी जंगलात तिथे एक तर अनोख्या जंगलात मी सापडलो तर मला कोण वाचवणार आहे? तर तिथले लोक पण मला चांगले मिळाले. आणि योगायोगाने असं झालं की मी पुणे ग्रामीणला पण जास्त एल सी बीला डिटेक्शनला काम केलेलं असल्या कारणाने एल सी बीला काम करत असताना मला त्या डिटेक्शनची आवड असल्यामुळे डिटेक्शनचे लोक जे माझ्याबरोबर जुळलेत, गडचिरोलीचा परिणाम, पुणे ग्रामीणच्या एल सी बीचा परिणाम, असे सगळे मिळून ती हातोटी आली की बाबा अंमलदारांशी अंमलदारांशी कशा पद्धतीने वागलं पाहिजे, कसं काम करून घेतलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने गडचिरोलीच्या वातावरणातून मी घडलो आणि त्या पद्धतीने माझे काम होत गेले.
सर, ॲज अ पत्रकार म्हणून आम्ही अ, प्रत्येक ठिकाणी फिरत असतो, अ, स्थानिक लोकांशी पण आमचं चांगलं म्हणजे कॉन्टॅक्ट असतं. तर अ, त्यांच्याकडनं नेहमीच आपल्याला म्हणजे आम्हाला आळेफाटा पोलीस स्टेशन आणि आळेफाटा पोलीस स्टेशन इथले असलेले जे कर्मचारी आहेत त्यांच्याबद्दल चांगलाच प्रतिसाद मिळालेला आहे. म्हणजे त्या कोणाबद्दल काहीच कधी वाईट ऐकायला मिळालेलं नाहीये. सगळ्यांनी चांगले उत्तम प्रकारे कॉन्टॅक्ट करतात ते स्थानिक लोकांशी असं समजलंय. तर अ, म्हणजे पण आता तुम्ही बदली होऊन जाणार आहे तुमची, तर अ, तुम्ही आपल्या स्थानिक लोकांना काय संदेश द्याल सर?
कसं असते, जी कुठली प्रशासकीय यंत्रणा आहे ती काम करत असताना तिच्या स्तरावर ज्या ज्या कायद्याच्या चौकटीत राहून काम करत असते. परंतु जर नागरिकांनी ज्या आपल्याला दिलेले किंवा आपल्यावर बंधनकारक जे कायदे आहेत किंवा आपल्याला जे नियम आहेत, रहदारीचे नियम आहेत किंवा घटनेने जे आपल्याला जे मार्गदर्शक गाईडलाईन्स केलेले आहेत की बाबा तुम्ही एकमेकांचा आदर केला पाहिजे, काही कुठल्याही घटना घडली तर कायद्याच्या चौकटीत राहून त्या पद्धतीने तुम्ही काम केलं पाहिजे. तर नागरिकांनी या पद्धतीने जर नियमांचं पालन केलं, कुठल्याही प्रकारचं वाद असतील तर ते संबंधित यंत्रणेच्या मार्फतीने सोडवले, भांडण न करता, किंवा तुमच्या <clears throat> आजूबाजूला काही असं काही घटना अप्रिय घटत असतील तर त्याची एक सुजाण नागरिक म्हणून तुम्ही ती पोलिसांना माहिती दिली पाहिजे की बाबा हे असं घडतंय सर, बघा काहीतरी. आणि मी खात्रीनं सांगतो की पोलीस हा तुमच्यासारखा माणूसच आहे, तुम्ही त्याच्याबरोबर माहिती व्यवस्थित द्या, तो त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के हेल्प करणार. आणि जर अशा नागरिक आणि पोलीस एकत्र येऊन अशा वेगवेगळ्या घटनांची जर माहिती घेऊन त्याच्यामध्ये जर पुढं पाऊल टाकलं तर शंभर टक्के त्याच्यामध्ये गुन्ह्यांचा उलगडा होईल, गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी त्याचा फायदा होईल. तर त्या पद्धतीने सगळ्या नागरिकांनी वागलं पाहिजे. Thank you.
खरंच सर, अ, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं आणि तुमच्या पा- पुढच्या वाटचालीसाठी हिंदवी न्यूज तर्फे तुम्हाला सर हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.